आणि म्हणून इंग्रजांच्या विरुद्ध लढताना सुद्धा शिवाजी महाराज इथेच होऊन गेले. इथे सुद्धा त्यांचं त्या पद्धतीने स्मरण व्हावं म्हणून जागरण केलं, रायगडावर उत्सव सुरू केला, टिळकांनी ते सगळं शोधून काढलं वगैरे वगैरे. अशी इथे स्थिती असताना सुद्धा रवींद्रनाथ टागोरांनी शिवाजी महाराजांवर कविता लिहिली. दक्षिणेमध्ये सिनेमामध्ये शिवाजीचं काम केल्यामुळे गणेशन यांचं नाव शिवाजी गणेशन पडलं. कारण या काळात शिवाजी महाराज नसले तरी शिवाजी महाराजांचं योगदान हे माणसाला लगेच कळलं, बिना भाषणाने कळलं. इतके मोठे शब्द त्याच्या शब्दकोशात नसतानाही कळलं, कारण ते मनात आहे, तो आत्मा आहे, त्याला स्पर्श झालेला कळतो. आणि म्हणून हे पुस्तक जे लिहिलं आहे की तंजावरमध्ये मराठे गेल्यावर तिथे काय काय झालं आणि त्यांनी काय काय केलं. ते सशक्त असताना ते सुद्धा लढले आहेत धर्माकरता, हिंदू समाजाचा बचाव त्यांनी सुद्धा केलेला आहे, राज्य विस्तारही केलेला आहे, अधर्माची सत्ता उखडून काढून धर्माची सत्ता स्थापन केलेली आहे. ती स्थिती शक्तीची नव्हती तेव्हा सुद्धा कला संस्कृती या सगळ्या उत्तेजना, या सगळ्या प्रेरणा प्रेरणादायक गोष्टी तिथे त्यांनी वाढवल्या.
मोहन भागवत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल टिळकांना मध्येच घुसून चुकीची माहिती देत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य कुणालाच मान्य नाही. छत्रपती शिवाजी महाराज महापराक्रमी होते हे यांना मान्यच करायचं नाही. ब्राह्मणी इतिहासकारांनी जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये वेगळे वेगळे प्रसंग घुसवण्याचं काम केलं. अहो, अठराशे एकोणसत्तर मध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेमापोटी ज्यावेळेस रायगडावर गेले होते त्यावेळेस रायगडाची परिस्थिती प्रचंड विदारक होती. महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. रायगडावर जी काही लाकडं होती, झाडं होती ते सगळे तोडून व्यवस्थित करून समाधी शोधून महात्मा फुलेंनी त्या समाधीवर फुलं वाहिली. परंतु त्यावेळेस सुद्धा काही तथाकथित लोकांनी महात्मा फुलेंना विरोध केला. महात्मा फुले रायगडावरून पुण्यात आले आणि हिराबागमध्ये एकोणीस फेब्रुवारी अठराशे एकोणसत्तर रोजी पहिली शिवजयंती साजरी केली. टिळकांनी काय केलं, ज्यावेळेस महात्मा फुलेंनी पहिली शिवजयंती साजरी केली त्यावेळेस टिळक हे चड्डीत होते. म्हणून मोहन भागवतांनी इतिहास सांगत असताना रायगड उत्सव असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली शिवजयंती असेल ही महात्मा फुलेंनी सुरू केली. म्हणून मोहन भागवत आर एस एसच्या माध्यमातून किंवा आर एस एसची मंडळी वेगळ्या वेगळ्या कथा कादंबऱ्या नाटकाच्या माध्यमातून खोटा इतिहास पसरवतात, चुकीचा इतिहास पसरवतात आणि ह्यांचीच लोक खोटा इतिहास मांडण्यामध्ये पुढे आहेत. मोहन भागवतांचं हे वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध करतो.